परमेश्वर शिवराम भुसे, राहणार कोल्हेर, तालुका गेवराई, जिल्हा बीड. हे आपण इथं कृषी प्रदर्शनमध्ये फळ ठेवले. ते हे 17 रोगावर काम करतात. रोगप्रतिकार शक्ती आहे, मूतखडा, बीपी, शुगर आणि पहिल्या स्टेपचा कॅन्सर, दमा, असे 17 रोगावर काम करतात आणि फळ येते. तर हे याला खूप मागणी आहे. आजच्या कलियुगामध्ये मूतखड्याचं फार पेशंट आहेत, तर त्यासाठी फार मागणी आहे त्याला. रोज कितीतरी फोन येतात महाराष्ट्रातून. तर गुणकारी आहे एकदम. खायला बी थोडं आंबूस लागतं जशी मोसंबी सारखं. सोलल्यानंतर आतमध्ये थोडं गुलाबी निघतं जशी सोलल्यानंतर. साल्ट झाड असतं याचं. आणि एक फळ कमीत कमी दिवसाला एक फळ खायचं ज्यांना मुतखडा देईन. आणि शुगरवाले एक महिन्याच कोर्स आहे शुगरवाल्याला. असे या फळाचे गुणधर्म आहे. आता हे कृषी प्रदर्शन चालू आहे गेवराईला, याच्यामध्ये स्टॉल मांडलेला आहे आपण.